श्री स्वामी समर्थ. मी राधिका खूप खूप स्वागत करते तुम्हाला आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझ्या घरातले मी सोफा कसा क्लिनिंग करते हा व्हिडिओ शेअर करत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हालासुद्धा ह्या व्हिडिओची खूप मदत होणार आहे. ज्या त्यांकडे सोफा असेल त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे आजचा व्हिडिओ. तर बघा, आपण नॉर्मली सोफा असं ठोकून किंवा असं कोरड्या कापडाने पुसून घेतो, पण त्याच्याने होतं काय की डस्ट तसेच चिपकते पुन्हा. तर त्यासाठी एक छोटंसं होममेड लिक्विड मी बनवणार आहे आणि तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा. तर त्यासाठी बघा, सुरुवातीला मी एक बकेटमध्ये पाणी घेतलं होतं. जे कुठलं तुमच्याकडे लिक्विड किंवा डिटर्जंट निरमा जो असेल कपडे धुण्याचा तो तुम्ही घेऊ शकता. इथं माझ्याकडे जे होतं मी ते घेतलेलं आहे. तर त्या प पाण्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यासाठी नंतर मी फ्लोअर क्लीनर जे असतं आपलं, जे आपल्याकडे फिनाईल वगैरे असतं, कुठलंही असू द्या, पण त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेले होते. सर्व समप्रमाणातच घेतलेलं होतं. त्यानंतर याच्यामध्ये अजून एक माझ्याकडे फ्लोअर क्लीनर होतं, ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलं. यामध्ये तुम्ही नमकसुद्धा टाकू शकता, मीठही वापरू शकतो आपण याच्यामध्ये. मी नव्हतं टाकलेलं. तर बघा, असं प्रत्येकाकडे झाकण असतंच एक, किंवा दुसरं स्टीलचं वगैरे कुठलंही असेल, पण असं मोठ्या साईजचं काहीतरी घ्यायचं, किंवा जर काही नसेलच तर जो ताट असतो आपला मोठा प्लेट, ती घ्यायची. त्यानंतर असं कुठलाही तुम्ही कापड घेऊ शकता. मी इथे व्हाईट घेतला आहे कारण की मला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं. नॉर्मली मी दुसरा कलर घेते, पण आज तुम्हाला दाखवायचं होते डस्ट म्हणून. तर बघा किती क्लीन आहे कापड. आणि त्यानंतर बघा ते मी ओलं करून घेतलेलं होतं आणि पूर्ण भिजवल्यानंतर थोडंसं पाणी त्याचं निथळू दिलं आणि त्यानंतर असं थोडंसं प्रेस करायचं आणि बघा अगदी थोडंसं हलक्या हाताने प्रेस करूनसुद्धा किती जास्त डस्ट येत आहे. जे नॉर्मली आपण रेग्युलर चढतो पा म्हणजे मुलं वगैरे पाय ठेवतात, तरी इथे मी माझ्या सोफ्याला कवर घातलेले असतात कंटिन्युअली, तरीसुद्धा एवढी घाण आहे. तर विचार करा, ज्या त्यांचे सोफ्याला कवर नसतील किंवा फक्त ते ओपनली कवर टाकलेले असतील तर किती डस्ट होत असेल. तर बघा, आठवड्यातून एकदा जर तुम्ही असं क्लीन केलं तर सोफ्याला डागही पडत नाही आणि याच्यावर चिकट डाग वगैरे सुद्धा निघून जातात. अगदीच जे काही वरच्यावर मुलं खाण्याचं वगैरे पडतात ते सुद्धा निघून जातील. आणि जर तुम्हाला वाटतंय खूपच चिकट डाग आहे तर तुम्ही इथे पाणी गरम घ्या, म्हणजे कोमट तरी पाणी घ्या, जेणेकरून ते चिकट डाग निघतील. मग माझ्याकडच्या सोफ्याला तसले डाग नव्हते कारण की त्याला डबल कवर पूर्ण पॅकिंग घातल्यामुळे. तर त्या बघा त्याप्रमाणे मी माझा सर्व सोफा अगदी हलक्या हाताने प्रेस करून करून सर्व बाजू पुसून घेतलेला आहे. आणि हे काम मी पंधरा दिवसातून एकदा करत असते, जेणेकरून सोफा अगदी घाण होत नाही आणि नीटनेटका राहतो. लाँग टाईम आपला सोफा नव्यासारखी चमक असते, दिसायलाही सुंदर दिसतो.
तर बघा, असे मी व्हिडिओ नवीन नवीन माझ्या चॅनलवर अपलोड करत असते. तर माझ्या चॅनलवर रेसिपीचे, डेली रुटीनचे सर्वच प्रकारचे व्हिडिओ म्हणजे माझी लाईफस्टाईल मी दाखवायचा प्रयत्न करते. जर तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि छानसे एखादी कमेंटसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला भविष्य पुढे कोणते व्हिडिओ हवे असतील. तर बघा, इथे मी तुम्हाला ते पाणी दाखवते, किती घाण पाणी झालेलं आहे. स्वच्छ पाणी होतं, किती डस्ट निघून गेले आहे आणि सोफासुद्धा खूप मस्त क्लीन झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.